काळ्या कभिन्न काताळावर रुजून येते तृणपाते. काळ्या कभिन्न काताळावर रुजून येते तृणपाते. कोण प्रणिता याचा, याला कोण अशी शक्ती देते? रुक्ष कोरड्या पाषाणावर रुजले जरी नशिबापायी, लुसलुसणारी हिरवी ऋजुता कशी रुजे याच्या ठाई? उदास चिंतित तृणपाते का कधी कुणाला सापडले? उदास चिंतित तृणपाते का कधी कुणाला सापडले? मदहोशीतच जगते जीवन अल्प जरी हाती आले. कोण शिकवतो याला नकळे आयुष्याचे तत्वज्ञान. कोण शिकवतो याला नकळे आयुष्याचे तत्वज्ञान. काताळाच्या छाताडावर पाय रोवूनी हसते पान. काताळाच्या छाताडावर पाय रोवूनी हसते पान.